स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा, प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा, कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर आहे का, मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे. जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ आहे. हा मामाचा शब्द आहे. म्हणून किमान मामाच्या तरी विरोधात जाण्याचा प्रयत्न कधीच कोणी करायचा नाही. म्हणे जो माझ्या विरोधात जातोय त्याचा त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. बाळूमामांनी पत्नीचा त्याग केला, स्त्रीचा त्याग केला, बाळूमामांनी स्त्रियांचा त्याग केलेला आहे. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामांचं अधिष्ठान असेल, त्या ठिकाणी बाळूमामांच्या मूर्तीच्या फारसं जवळ जाण्यासाठी स्त्रियांना अधिकार अजिबात अजिबात नाही. फक्त आतमध्ये परमिशन पुरुषांना आहे, स्त्रियांना अधिकार नाही. स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा, प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा, कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ यांना अधिकार नाही. स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा, प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा, कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर ऐका, मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत. अरे ऐका, जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खायतोय. अरे ऐका, जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ आहे. हा मामाचा शब्द आहे. म्हणून किमान मामाच्या तरी विरोधात जाण्याचा प्रयत्न कधीच कोणी करायचा नाही. म्हणे जो माझ्या विरोधात जातोय त्याचा त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. बाळूमामांनी पत्नीचा त्याग केला, स्त्रीचा त्याग केला, बाळूमामांनी स्त्रियांचा त्याग केलेला आहे. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामांचं अधिष्ठान असेल, त्या ठिकाणी बाळूमामांच्या मूर्तीच्या फारसं जवळ जाण्यासाठी स्त्रियांना अधिकार अजिबात अजिबात नाही. फक्त आतमध्ये परमिशन पुरुषांना आहे, स्त्रियांना अधिकार नाही. स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा, प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा, कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर ऐका, मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे. अरे ऐका, जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ आहे. हा मामाचा शब्द आहे. म्हणून किमान मामाच्या तरी विरोधात जाण्याचा प्रयत्न कधीच कोणी करायचा नाही. म्हणे जो माझ्या विरोधात जातोय त्याचा त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. बाळूमामांनी पत्नीचा त्याग केला, स्त्रीचा त्याग केला, बाळूमामांनी स्त्रियांचा त्याग केलेला आहे. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामांचं अधिष्ठान असेल, त्या ठिकाणी बाळूमामांच्या मूर्तीच्या फारसं जवळ जाण्यासाठी स्त्रियांना अधिकार अजिबात अजिबात नाही. फक्त आतमध्ये परमिशन पुरुषांना आहे, स्त्रियांना अधिकार नाही. स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा. प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा. कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर आहे का, मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे.
एका गावाला जात होतो महाराज. जात असताना वाटेमध्ये एक गाय आणि वासरू उभं टाकलेलं होतं. गाय वासरू उभं टाकलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक पोरग थांबलेलं होतं. महाराज सांगितलंय, म्हणलं बाबा ते गाय वासरू हानकी म्हणलं बाजूला दिसत नाही का? त्यानं म्हणलं माझे कुठं आहेत म्हणलं गाय माझं कुठं आहे? मी म्हणलं कुणाचं आहे? गाय कुणाचे काही माहित नाही बाबा मला म्हणला, पण वासरू कुणाचं आहे माहिती आहे म्हणलं. मी म्हणलं कुणाचं आहे? त्या गाईचं आहे म्हणला. मी म्हणलं मला ते माहित नव्हतं का तू सांगाय. एका गावाला जात होतो महाराज. जात असताना वाटेमध्ये एक गाय आणि वासरू उभं टाकलेलं होतं. गाय वासरू उभं टाकलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक पोरग थांबलेलं होतं. महाराज सांगितलंय, म्हणलं बाबा ते गाय वासरू हानकी म्हणलं बाजूला दिसत नाही का? त्यानं म्हणलं माझे कुठं आहेत म्हणलं गाय माझं कुठं आहे? मी म्हणलं कुणाचं आहे? गाय कुणाचे काही माहित नाही बाबा मला म्हणला, पण वासरू कुणाचं आहे माहिती आहे म्हणलं. मी म्हणलं कुणाचं आहे? त्या गाईचं आहे म्हणला. मी म्हणलं मला ते माहित नव्हतं का तू सांगायला? आ एवढे हुशार महाराज पोरं भयानक. एका गावाला जात होतो महाराज. जात असताना वाटेमध्ये एक गाय आणि वासरू उभं टाकलेलं होतं. गाय वासरू उभं टाकलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक पोरग थांबलेलं होतं. महाराज सांगितलंय, म्हणलं बाबा ते गाय वासरू हानकी म्हणलं बाजूला दिसत नाही का? त्यानं म्हणलं माझे कुठं आहेत म्हणलं गाय माझं कुठं आहे? मी म्हणलं कुणाचं आहे? गाय कुणाचे काही माहित नाही बाबा मला म्हणला, पण वासरू कुणाचं आहे माहिती आहे म्हणलं. मी म्हणलं कुणाचं आहे? त्या गाईचं आहे म्हणला. मी म्हणलं मला ते माहित नव्हतं का तू सांगायला? आ एवढे हुशार महाराज पोरं भयानक. गुरु एका गावाला जात होतो महाराज. जात असताना वाटेमध्ये एक गाय आणि वासरू उभं टाकलेलं होतं. गाय वासरू उभं टाकलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक पोरग थांबलेलं होतं. महाराज सांगितलंय, म्हणलं बाबा ते गाय वासरू हानकी म्हणलं बाजूला दिसत नाही का? त्यानं म्हणलं माझे कुठं आहेत म्हणलं गाय माझं कुठं आहे? मी म्हणलं कुणाचं आहे? गाय कुणाचे काही माहित नाही बाबा मला म्हणला, पण वासरू कुणाचं आहे माहिती आहे म्हणलं. मी म्हणलं कुणाचं आहे? त्या गाईचं आहे म्हणला. मी म्हणलं मला ते माहित नव्हतं का तू सांगायला? आ एवढे हुशार महाराज पोरं भयानक. गुरु एका गावाला जात होतो महाराज. जात असताना वाटेमध्ये एक गाय आणि वासरू उभं टाकलेलं होतं. गाय वासरू उभं टाकलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक पोरग थांबलेलं होतं महाराज. सांगितलंय म्हणलं बाबा ते गाय वासरू हानकी म्हणलं बाजूला दिसत नाही का? त्यानं म्हणलं माझे कुठं आहेत म्हणलं गाय माझं कुठं आहे? मी म्हणलं कुणाचं आहे? गाय कुणाचे काही माहित नाही बाबा मला म्हणला, पण वासरू कुणाचं आहे माहिती आहे म्हणलं. मी म्हणलं कुणाचं आहे? त्या गाईचं आहे म्हणलं. मी म्हणलं मला ते माहित नव्हतं का तू सांगायला? आ एवढे हुशार महाराज पोरं भयानक. एका गावाला जात होतो महाराज. जात असताना वाटेमध्ये एक गाय आणि वासरू उभं टाकलेलं होतं. गाय वासरू उभं टाकलेलं होतं आणि त्याच्या बाजूला एक पोरग थांबलेलं होतं महाराज. सांगितलंय म्हणलं बाबा ते गाय वासरू हानकी म्हणलं बाजूला दिसत नाही का? त्यानं म्हणलं माझे कुठं आहेत म्हणलं गाय माझं कुठं आहे? मी म्हणलं कुणाचं आहे? गाय कुणाचे काही माहित नाही बाबा मला म्हणला, पण वासरू कुणाचं आहे माहिती आहे म्हणलं. मी म्हणलं कुणाचं आहे? त्या गाईचं आहे.
स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा. प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा. कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर आहे का, मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत आहे का? जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ आहे. हा मामाचा शब्द आहे. म्हणून किमान मामाच्या तरी विरोधात जाण्याचा प्रयत्न कधीच कोणी करायचा नाही. म्हणे जो माझ्या विरोधात जातोय त्याचा त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. बाळूमामांनी पत्नीचा त्याग केला, स्त्रीचा त्याग केला. बाळूमामांनी स्त्रियांचा त्याग केलेला आहे. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामांचं अधिष्ठान असेल त्या ठिकाणी जो कोणी माझी सेवा करतोय, जो कोणी माझी चाकरी करतोय ना, ऐका, अरे जो कोणी माझी सेवा करतोय ना त्याला हा बाळू धनगर लोण्याचा गोळा आहे. आणि जो कोणी माझ्या भक्ताच्या विरोधात जाईल आणि जो कोणी माझ्या विरोधात जाईल ना त्याला हा बाळू धनगर खैराचा इंगळ आहे. हा मामाचा शब्द आहे. म्हणून किमान मामाच्या तरी विरोधात जाण्याचा प्रयत्न कधीच कोणी करायचा नाही. म्हणे जो माझ्या विरोधात जातोय त्याचा त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. बाळूमामांनी पत्नीचा त्याग केला, स्त्रीचा त्याग केला. बाळूमामांनी स्त्रियांचा त्याग केलेला आहे. म्हणून जिथं कुठं बाळूमामाचं मंदिर असेल, जिथं कुठं बाळूमामांचं अधिष्ठान असेल त्या ठिकाणी बाळूमामांच्या मूर्तीच्या फारसं जवळ जाण्यासाठी स्त्रियांना अधिकार अजिबात अजिबात नाही. फक्त आतमध्ये परमिशन पुरुषांना आहे, स्त्रियांना अधिकार नाही. स्त्रियांना आहे सेवा कुठली? मामांच्या प्रसादासाठी मदत करा. प्रसाद झाल्यानंतर भांडी घासा. कुठली होईल एवढी मामांच्या दरबारामध्ये कुठलीही सेवा करा, मामा सेवेला फळ देतात. आणि जाहीर आहे का, मामाच्या दरबारात फक्त सेवेला किंमत.